नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, पेरणीसाठी बियाणे खरेदी करताय तर मग ही काळजी अवश्य घ्यावी. आपल्या भागातील वातावरण व जमिनीचा विचार करून योग्य त्या पिकाची निवड करावी. आपल्या भागासाठी शिफारशीत वाणाच्या निवडीला प्राधान्य द्यावे. गेल्या दोन वर्षात कीड व रोगांना बळी पडणाऱ्या जाती वापरू नयेत. बियाण्याची खरेदी करताना कंपनीचे प्रतिनिधी, विक्रेते किंवा जाहिराती यावर अवलंबून बियाणे खरेदी टाळावी. बियाणे नेहमी परवानाधारक कृषी केंद्र विक्रेत्याकडूनच खरेदी करावे. परवाना नसलेले ऑनलाईन विक्रेते, अनोळखी व्यक्ती किंवा प्रतिनिधी यांच्याकडून बियाणे खरेदी करू नये. बियाणे खरेदी करताना लेबलवरील माहिती पाहावी. लेबलवर पिकाचे नाव, जात, उगवण शक्ती, भौतिक व अनुवंशिक शुद्धता, टक्केवारी, बियाणे चाचणी तारीख, बीज प्रक्रियेला वापरलेले रसायन इत्यादी माहिती तपासावी. मुदतबाह्य तसेच पॅकिंग फोडलेले सुटे बियाणे खरेदी करू नये. लेबल नसलेले किंवा अपूर्ण माहिती असलेली बियाणे खरेदी करू नये. बियाणे खरेदी करताना खरेदीची पक्की पावती घ्यावी. त्या पावतीवर छापील बिल क्रमांक, खरेदी करणाऱ्याचे नाव, पिकाचे व जातीचे नाव, गट क्रमांक, उत्पादकाचे नाव व पत्ता, विक्रेत्याची सही इत्यादी नोंदी करून पावती घ्यावी. बियाणे पेरणीवेळी पिशवी खालच्या बाजूने फोडावी. त्यामुळे पिशवीवर असलेले लेबल व बीज प्रमाणीकरण यंत्रणेचा टॅग व्यवस्थित राहतील. पेरणीनंतर टॅगसह रिकामी पिशवी, थोडे बियाणे व बिल जपून ठेवावे. बियाणे उगवून न आल्यास किंवा अपेक्षित प्रमाणात बियाणे उगवले नाही किंवा पीक मोठे झाल्यास, अपेक्षित फुलफळ धारणा न झाल्यास किंवा उत्पादित मालाच्या गुणवत्ता संबंधित तक्रार असल्यास तात्काळ कृषी अधिकारी, पंचायत समिती किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयास लेखी तक्रार अर्ज करून कळवावे. शक्यतो जोपर्यंत अधिकारी पंचनामा करण्याकरिता येत नाहीत तोपर्यंत पेरणी करू नये किंवा पीक काढून टाकू नये. जपून ठेवलेली पावती, रिकामी पिशवी, थोडे बियाणे व टॅग हे सर्व पंचनाम्यासाठी उपस्थित राहणाऱ्या अधिकाऱ्यांना सादर करावे. बियाणे किंमत व गुणवत्ताबाबत कोणतीही तक्रार असेल तर कृषी अधिकारी, पंचायत समिती किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयास तात्काळ अवगत करावे, असे आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, नाशिक यांनी केले आहे.